नमस्कार मित्रांनो, आज आपण PYQ session मध्ये महत्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे मुस्लिम लीग आणि त्या मुस्लिम लीगशी संबंधित असणारं सांप्रदायिक राजकारण. लक्षात घ्या, या टॉपिकशी संबंधित कंबाईनच्या पेपरमध्ये जे काही प्रश्न आले ते प्रश्न घेऊन आपण या टॉपिकचं पूर्णपणे ऑपरेशन या ठिकाणी करणार आहोत. या टॉपिकमध्ये जे जे काही अजून भविष्यात प्रश्न विचारायचे राहिलेले आहेत ते पण आपण आजच्या या सेशनमध्ये या ठिकाणी करणार आहोत. लक्षात घ्या, इतिहास या विषयाचा अभ्यास करत असताना PYQ पाहणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण PYQ हे रिपीट पण होतात आणि PYQ तुम्हाला आपला अभ्यास योग्य ट्रॅकवर चालला आहे की नाही हे दिशा दाखवण्याचं काम देखील या ठिकाणी करत असतात. त्यामुळे PYQ session करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर आज आपण मुस्लिम लीगशी संबंधित जे प्रश्न आहे ते आपण पाहूया. हा पहिलाच प्रश्न पाहूया. STI मुख्य परीक्षा 2019 चा पेपर आहे बघा. प्रश्न विचारला, 1912 साली भरलेल्या मुस्लिम लीगच्या 6व्या अधिवेशनास मोहम्मद अली जिना, बिशन नारायण धर म्हणजे BN धर आणि डॅश डॅश यांनी निमंत्रित पाहुणे होते. डॅश डॅश हे एक निमंत्रित पाहुणे होते असा प्रश्न आहे. आणि पर्याय बघा, अबुल कलाम आझाद, सरोजिनी नायडू, मोहम्मद अमीर खान आणि कमलादास या प्रकारचा हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. तर नीट समजून घ्या, याचा राईट आन्सर काय आहे? याचा राईट आन्सर आहे सरोजिनी नायडू. तर सरोजिनी नायडू देखील या ठिकाणी मुस्लिम लीगच्या या 6व्या अधिवेशनात उपस्थित होत्या हे लक्षात घ्या. आता इथं पाहायला भेटतं 1912लाच का बरं मुस्लिम लीगनं अधिवेशन भरवलं आणि त्या अधिवेशनात काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांना बोलवलं, कारण नेमकं होतं ते पण पाहूया आपण. आता बघा, या काळामध्ये 1912च्या दरम्यान काय काय महत्वाच्या घटना घडल्या ते आपण पाहूया. लक्षात घ्या, 1911ला पहिल्यांदा काय घटना घडली तर 1911 जे आहे ते 1911ला बंगालची फाळणी या ठिकाणी रद्द करण्यात आली. बरोबर आहे, 1911ला बंगालची फाळणी रद्द केली गेली. म्हणून मुस्लिमांचं जे काही राजकीय ध्रुवीकरण केलं गेलं होतं धर्माच्या आधारावर, खास करून बंगालची फाळणी करत असताना, त्यावेळेस लक्षात घ्या, मुस्लिमांना हे सांगितलं गेलं होतं की तुम्हाला आम्ही स्वतंत्र असे हक्क अधिकार या ठिकाणी देऊ. बंगालची फाळणी ही मुस्लिमांना खूप जास्त राजकीय हक्क अधिकार मिळवून देणारे या ठिकाणी आहे. मात्र अचानकपणे 1911ला जेव्हा तुम्ही बंगालची फाळणी रद्द केला तेव्हा मुस्लिमांच्या राजकीय इच्छा आकांक्षाला इथे या ठिकाणी छेद बसला असं एकंदरीत दिसतं. याचबरोबर 1912ला काय करण्यात आलं तर 1912ला इंग्रजांनी अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीची मान्यता रद्द केली आणि त्या अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी जी आहे तर तिथं या ठिकाणी त्यांनी सरकारी नियंत्रण इथे या ठिकाणी ठेवलं गेलं. या दोन गोष्टींमुळे त्या ठिकाणी भारतीय मुस्लिम जे आहेत त्यांना या ठिकाणी इथं धक्का लागला आणि इंग्रज आता मुस्लिमांच्या विरोधात गेलेले आहेत हे त्यांना इथे या ठिकाणी लक्षात.
हे सगळं होत असताना आपल्याला माहिती आहे की जागतिक महायुद्ध 1914 या ठिकाणी झालं. या जागतिक महायुद्धाच्याच आधी तुर्कस्तान आणि त्याचबरोबर इंग्रज यांचे संबंध हे या ठिकाणी खराब झाले होते. तुर्कस्तानच्या खलिफाच्या विरोधात ब्रिटिश गेले होते आणि जागतिक महायुद्धामध्ये जर तुर्कस्तानच्या खलिफाने सहभाग घेतला तर त्याचं राज्य समाप्त करेल असं इंग्रजांनी घोषणा केली. यामुळे भारतीय मुस्लिमांना असं वाटलं की इस्लाम आता खतरे में है आणि म्हणून मग इंग्रजांच्या विरोधामध्ये आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा पण पाठिंबा मिळवणं गरजेचं आहे, अशा प्रकारचा विचार मुस्लिम लीगच्या नेत्यांना वाटले आणि म्हणून मग मुस्लिम लीगच्या नेत्यांनी काँग्रेसच्या प्रतिनिधींना इथं आमंत्रित केलं, ज्यामध्ये मोहम्मद अली जिना. मोहम्मद अली जिना हे त्यावेळेस काँग्रेसचे प्रतिनिधी होते, लक्षात घ्या. 1906ला पहिल्यांदा त्यांनी काँग्रेस पक्ष जॉईन केला होता. त्यानंतर BN धर आहे आणि मग इथं सरोजिनी नायडू पण या ठिकाणी सहभागी झाले होते, लक्षात घ्या. आता सरोजिनी नायडू यांच्या संदर्भात काय महत्वाचे मुद्दे लक्षात घ्या. 1905च्या बनारस काँग्रेस अधिवेशनाच्या वेळेस सरोजिनी नायडू पहिल्यांदाच काँग्रेसमध्ये सहभागी झाल्या. लक्षात घ्या, 1905लाच या सरोजिनी नायडूंनी त्या काँग्रेस अधिवेशनामध्ये वंदे मातरम हे गीत गायलं. मात्र लक्षात घ्या, वंदे मातरम गीत काँग्रेसच्या स्टेजवर पहिल्यांदा जर कोणी गायलं असेल तर ते रवींद्रनाथ टागोरांनी गायलं. कोणत्या वर्षी गायलं तर लक्षात असू द्या, 1896ला काँग्रेसच्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर 1896ला वंदे मातरम हे गीत गातात आणि मग 1905ला सरोजिनी नायडू इथे या ठिकाणी हे गीत गातात, असं एकंदरीत पाहायला भेटतं. लक्षात घ्या, सरोजिनी नायडूंचं मोठं योगदान राहिलेलं आहे भारतीय राष्ट्रीय लढ्यामध्ये. आपल्याला माहिती असेल की 1925 साली काँग्रेसचं अधिवेशन या ठिकाणी झालं. त्या अधिवेशनाचे अध्यक्ष या ठिकाणी सरोजिनी नायडू होत्या. आता बघा, 2025ला तुम्ही परीक्षा या ठिकाणी देत असाल, 2025च्या परीक्षेमध्ये मागच्या 100 वर्षांवर प्रश्न विचारला जातो जनरली, तर तो टॉपिक इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. असा प्रश्न सरळ विचारला जाईल की 1925 साली काँग्रेसचं अधिवेशन कुठे भरलं होतं, हा प्रश्न विचारला जाईल. तर कुठे भरलं होतं काँग्रेसचं अधिवेशन, तर कानपूरमध्ये या ठिकाणी भरलं होतं. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. ज्या अधिवेशनाच्या अध्यक्षा या सरोजिनी नायडू होत्या. सरोजिनी नायडू आपल्याला माहिती असेल, या ठिकाणी यांनी महात्मा गांधींच्या असहकार चळवळीमध्ये, त्याचबरोबर सविनय कायदेभंग चळवळीमध्ये, इंडिव्हिज्युअल सत्याग्रहामध्ये आणि छोडो भारत चळवळीमध्ये, या साऱ्या चळवळीमध्ये सरोजिनी नायडूंनी मोठा सहभाग या ठिकाणी घेतला होता, हे आपल्या सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे. तर धरसना सत्याग्रहावर मागच्या वर्षीच्या राज्यसभेच्या पेपरमध्ये, कंबाईनच्या पेपरमध्ये पण प्रश्न विचारले गेलेले होते. तर या संदर्भामध्ये तुम्ही सरोजिनी नायडू यांच्यावर थोडंसं या ठिकाणी काम करणं अपेक्षित आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये जेव्हा संविधान सभेचं गठन झालं, त्या संविधान सभेमध्ये ज्या 15 महिला होत्या, त्या 15 महिलांपैकी एक सरोजिनी नायडू होत्या. हा पण मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, याच संदर्भामध्ये हा पण मुद्दा लक्षात घ्या. 1916ला जेव्हा काँग्रेसचं अधिवेशन लखनौमध्ये या ठिकाणी भरलं, तेव्हा लखनौ करार या ठिकाणी झाला.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर या ठिकाणी ऑल इंडिया मुस्लिम लीग आणि होम रूल लीग ह्या तीन राजकीय पक्ष एकत्र आले. हिंदू मुस्लिमांचं ऐक्य इथे या ठिकाणी झालं आणि त्या संदर्भात या सरोजिनी नायडूने एक महत्वाचं स्टेटमेंट देखील जारी केलं, ज्यामध्ये ते असं म्हणतात की बॅरिस्टर मोहम्मद अली जिना म्हणजे कोण आहे, हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचे दुवा आहे. या प्रकारची भूमिका देखील सरोजिनी नायडूनच इथे या ठिकाणी घेतलेली आहे. तर हा पण मुद्दा लक्षात असू द्या. लक्षात असू द्या, सविनय कायदेभंग चळवळ जेव्हा सुरू केली जात होती त्यावेळेस लक्षात असू द्या की महात्मा गांधींचा सुरुवातीचा विचार असा होता की महिलांना या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये सहभागी करून घ्यायचं नाही. तेव्हा लक्षात असू द्या, दोन महिला ज्यांनी महात्मा गांधींना कन्व्हिन्स केलं की महिलांना देखील या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये सहभागी करून घ्या, त्यातल्या दोन महिलांपैकी एक होती सरोजिनी नायडू आणि दुसऱ्या होत्या त्या म्हणजे कमलादेवी चट्टोपाध्याय. तर हे पण नाव लक्षात असू द्या. तर या संदर्भात इम्पॉर्टंट आहे सरोजिनी नायडू. या वर्षीच्या पेपरमध्ये सरोजिनी नायडूंवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहा, चलो पुढचा प्रश्न आपण पाहूया. बघा, STI मुख्य परीक्षा 2019च्या पेपरमध्ये हा दुसरा प्रश्न याच मुस्लिम लीगशी संबंधित आलेला आहे. बघा, 30 डिसेंबर 1906 रोजी जेव्हा मुस्लिम लीगची स्थापना झाली, म्हणजे मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली हे आपल्याला लक्षात आलं या प्रश्नावरनं. बघा, PYQ यामुळेच वाचायचे असतात की तुमचे जे काही संदर्भ आहेत ते क्लिअर होऊन जातात. बघा, कारण हिस्ट्रीचा अभ्यास करताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डेट्स मध्ये प्रॉब्लेम असतो, त्यामुळे लक्षात घ्या, आयोगाने तो प्रश्न विचारला म्हणजे हे शिक्कामोर्तब झालं की 30 डिसेंबर 1906 मुस्लिम लीगची स्थापना. ठीक आहे, तर मुस्लिम लीगची स्थापना जेव्हा झाली तेव्हा ढाका येथे डॅश डॅशच्या 20व्या अधिवेशनासाठी मुस्लिम प्रतिनिधी एकत्र आले. म्हणजे इथे लक्षात घ्या की असा प्रश्न विचारला की 30 डिसेंबर 1906 ला ढाक्यामध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली, नो डाऊट. ठीक आहे, आता मुद्दा असा विचारला गेलाय की जेव्हा ढाका येथे एक संघटनेचं 20वं अधिवेशन झालं, त्या 20व्या अधिवेशनासाठी मुस्लिम प्रतिनिधी एकत्र आले, तर 20वं अधिवेशन कोणत्या संघटनेचं होतं असा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, सरळ सरळ आहे, 1906 ला मुस्लिम लीगची स्थापना झाली आणि ते म्हणतात 20वं अधिवेशन. म्हणजे मागे जर आपण गेलो तर आपल्याला लक्षात येतं की 1886 साली कोणतं तरी एक संघटना स्थापन झाली होती आणि त्या संघटनेचं 20वं अधिवेशन होतं आणि त्याच 20व्या अधिवेशनात मुस्लिम प्रतिनिधी जमा झाले आणि तिथं या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झाली. बघा, आता भारतीय राष्ट्रीय सभा, भारतीय राष्ट्रीय सभेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणून संबोधलं जातं. तर याची स्थापना कधी झाली तर 1885 ला झाली, त्यामुळे याचा आणि याचा काही संबंध नाही बिलकुल. मुस्लिम शिक्षण परिषद बघा, मोहम्मदन एज्युकेशनल कॉन्फरन्स जर आपण पाहिलं, मोहम्मदन एज्युकेशनल कॉन्फरन्स कधी स्थापन झाली तर यस 1886 साली मोहम्मदन एज्युकेशनल कॉन्फरन्स काँग्रेसला पर्याय देण्यासाठी या ठिकाणी स्थापन करण्यात आली. कोणी स्थापन केली? सर सय्यद अहमद खान या ठिकाणी केली. याचा मुख्य उद्देश होता त्या ठिकाणी भारतीय मुस्लिमांनी राजकारणामध्ये प्रवेश करू नये. काँग्रेसची स्थापना झाली होती एक वर्षापूर्वी आणि म्हणून इथं भूमिका घेतली की भारतीय मुस्लिमांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करू नये किंवा कुठलीही राजकीय भूमिका घेऊ नये, त्यांनी शिक्षणावरच भर द्यावा आणि शिक्षणाच्या माध्यमातून ज्या काही सरकारी नोकऱ्या आहेत त्या प्राप्त कराव्या, या प्रकारची भूमिका घेतली होती. मुस्लिम राष्ट्रीय सभा असं काही मुस्लिम राष्ट्रीय सभा कुठली काही अस्तित्वात नव्हती आणि बंगाल मुस्लिम काँग्रेस हे पण काय अस्तित्वात नव्हतं. राईट आन्सर काय तर मुस्लिम शिक्षण परिषद, All India Mohammedan Educational Conference याचं 20वं अधिवेशन होतं. आता बघा इथं या प्रश्नामध्येच तुम्हाला आणखीन काय महत्वाचे मुद्दे तुम्हाला देतो, तर लक्षात घ्या, मुस्लिम लीगची स्थापना ही कोणी केली हे महत्वाचं आहे. तर तीन कार्यकर्ते नाव लक्षात घ्या, वकार उल मुल्क, ठीक आहे ना, वकार उल मुल्क. दुसरा आहे नाव मोहसिन उल मुल्क, मोहसिन उल मुल्क, वकार उल मुल्क, मोहसिन उल मुल्क आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजे नवाब सलीमुल्लाह, ठीक आहे ना. तर नवाब सलीमुल्लाह हे एक तिसरे व्यक्ती आपल्याला पाहायला भेटतं. या तिघांनी केली त्या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना, ठीक आहे ना. 30 डिसेंबर 1906 ला वकार उल मुल्क, मोहसिन उल मुल्क आणि सलीमुल्लाह जे ढाक्याचे नवाब होते त्या तिघांनी या ठिकाणी ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना केली. आता या संदर्भात अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्या ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते असा प्रश्न विचारला जाईल. तर नाव नीट लक्षात घ्या, आगा खान होते, ठीक आहे ना. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटतं मोहम्मद अली जिना असेल, तर नाही, आगा खान सेकंड हे या ठिकाणी ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष या ठिकाणी होते. लक्षात घ्या, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना जर आपण पाहिलं तर पहिले काँग्रेसचे सदस्य, नंतर ते मुस्लिम लीगचे सदस्य बनलेले होते, हे लक्षात घ्या, ठीक आहे ना. त्यामुळं त्यांचा जर राजकीय प्रवास जर आपण पाहिला ना तर साधारणतः 1917 नंतर मुस्लिम लीगशी कनेक्ट आहे, 1917 पर्यंत काँग्रेसशी कनेक्ट आहे आणि नंतर मात्र मग ते पूर्णतः काँग्रेसचा राजीनामा देऊन मुस्लिम लीगमध्ये या ठिकाणी सर्वेसर्वा बनले होते, ठीक आहे ना. लक्षात घ्या, आगा खान वर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो या संदर्भात आणि हे तीन नावं आपण लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन आता पाहूया. आता थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणी लिहिला असा प्रकारचा प्रश्न आहे. थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ ऍग्रिकल्चरच्या पूर्वपरीक्षा 2018 ला हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आता बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान, बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हे माहित नसतं, जनरली हे माहित नसतं. त्या ठिकाणी अशा प्रकारचे जे काही ग्रंथ आहे तर त्या ग्रंथांचे निर्माते कोण? आपण बघा नेहमी समाज सुधारक अभ्यासत असताना आपण त्या समाज सुधारकाचं कार्य पाहतो, मात्र त्यांनी कोणकोणते ग्रंथ लिहिली ती ग्रंथ या ठिकाणी पाहत नाही. पण लक्षात घ्या, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ हा 1940च्या नंतर 1941 ला या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे.
आता 1940ला काय झालं होतं, तर 1940ला मुस्लिम लीगचं लाहोर अधिवेशन या ठिकाणी झालं. मुस्लिम लीगचं एक अधिवेशन झालं, लाहोर अधिवेशन. आणि त्या लाहोर अधिवेशनामध्ये बॅरिस्टर मोहम्मद अली जिना जे आहे ते barrister Mohammad Ali Jinnah two nation theory या ठिकाणी मांडतात. ठीक आहे ना. आता टू नेशन थिअरी हे या ठिकाणी मांडतात. ते सरळ सरळ भूमिका घेतात की भारतामध्ये दोन राष्ट्र आहेत, एक हिंदू राष्ट्र आणि एक मुस्लिम राष्ट्र. इंग्रजांनी मुस्लिमांचं स्वतंत्र राष्ट्र निर्माण करून द्यावं, या प्रकारची टू नेशन थिअरी लाहोर अधिवेशनामध्ये बॅरिस्टर मोहम्मद अली जिना इथे या ठिकाणी मांडतात. एकंदर त्या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि मग या टू नेशन थिअरीला मान्यता कराची अधिवेशनामध्ये मिळून जाते मुस्लिम लीगच्या. तर या प्रकारचं जेव्हा टू नेशन थिअरी आली तेव्हा लक्षात घ्या, थॉट्स ऑन पाकिस्तान या नावाचा ग्रंथ हा 1941-42च्या दरम्यान या ठिकाणी प्रकाशित झाला आणि जो लिहिला कोणी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा अत्यंत महत्वाचा ग्रंथ या ठिकाणी आहे थॉट्स ऑन पाकिस्तान, ज्यामध्ये भारतामध्ये मुस्लिम डायनेस्टीची स्थापना जेव्हा झाली, मुस्लिम राजघराणे जेव्हा मध्य काळामध्ये स्थापन झालं, तिथून पासून ते मुस्लिम लीगच्या स्थापनेपर्यंतचा संपूर्ण आणि 1942 पर्यंतचा संपूर्ण इतिहास हा या ठिकाणी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी लिहित आहे. तर हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. खूप महत्वाचा ग्रंथ आहे थॉट्स ऑन पाकिस्तान. ठीक आहे ना. तर बघा, यामध्ये आपल्याला सर सय्यद अहमद खानचं, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना आणि मौलाना अबुल कलाम आझाद यांचं पण नाव आहे. आता मौलाना अबुल कलाम आझाद हे पण इम्पॉर्टंट आहे राष्ट्रीय चळवळीमध्ये, त्यामुळे त्यांच्यावर पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. जसं की आपल्याला माहिती आहे 1923ला जेव्हा दिल्लीमध्ये विशेष अधिवेशन काँग्रेसने भरवलं, त्या अधिवेशनाचे पहिल्यांदा अध्यक्ष हे या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद या ठिकाणी बनलेले होते. हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, मोहम्मद अली जिना आणि सर सय्यद अहमद खान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कधीच काँग्रेसचे अध्यक्ष बनलेले नाही, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. बाबासाहेब आंबेडकर तर काँग्रेसचे सदस्य पण नव्हते, बॅरिस्टर जिना मात्र काँग्रेसचे सदस्य होते, मात्र त्यांनी नंतर राजीनामा दिला होता, मात्र ते कधीच अध्यक्ष पण बनले नाही. तर बघा, या मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या संदर्भात अजून एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. त्यांचं एक वर्तमानपत्र होतं ज्याचं नाव होतं अल हिलाल. अल हिलालवर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. अल हिलाल हे वर्तमानपत्र या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या ठिकाणी आहे. आणि विशेष महत्वाचं लक्षात घ्या, या मौलाना अबुल कलाम आझाद यांनी एक ग्रंथ देखील लिहिला, ज्या ग्रंथाचं नाव होतं इंडिया विन्स फ्रीडम. नाव नीट लक्षात घ्या, इंडिया विन्स फ्रीडम हा ग्रंथ भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर असणारा एक महत्वाचा ग्रंथ मानला जातो, जो या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद यांनी या ठिकाणी लिहिला. आणि आपल्याला माहिती आहे की स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री हे या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझादच या ठिकाणी होते. हा पण मुद्दा लक्षात घ्या. 1940च्या रामगड अधिवेशनाचे, 1942च्या मुंबई काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष देखील या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद यांनाच या ठिकाणी बनवण्यात आलं होतं, असं देखील या ठिकाणी पाहायला भेटतं. ठीक आहे, हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकर थॉट्स ऑन पाकिस्तान लक्षात असू द्या. ठीक आहे ना.
पुढे बघा, ASO पूर्व परीक्षा 2015चा क्वेश्चन पेपर आहे. त्यामध्ये बघा काय लिहिलेलं आहे, प्रश्न काय आहे तो आपण पाहूया. डिसेंबर 1930च्या अलाहाबाद येथील मुस्लिम लीगच्या अधिवेशनात कोणाच्या अध्यक्षीय भाषणानं पाकिस्तानचा पाया घातला गेला असं मानलं जातं? तर कोणाच्या अध्यक्षीय भाषणानं पाकिस्तानचा पाया घातला गेला असं मानलं जातं, हा प्रश्न विचारलेला आहे. आता इम्पॉर्टंट आहे डिसेंबर 1923 1930 मुस्लिम लीगचं अलाहाबाद अधिवेशन, ते इम्पॉर्टंट आहे. मग आपल्याला हे अलाहाबाद अधिवेशन माहिती असणं गरजेचं आहे. आणि कोणती व्यक्ती त्यांनी या प्रकारची भूमिका घेतली ज्यामुळे पाकिस्तान चा पाया घातला गेला. पाकिस्तान म्हणजे पाकिस्तान हा जो देश मुस्लिमांचा स्वतंत्र राष्ट्र बनेल असं इथे या ठिकाणी म्हणणं आहे. पण लक्षात घ्या, पाकिस्तान हे मुस्लिमांचं स्वतंत्र राष्ट्र या प्रकारची मागणी कोणी केली गेली अशा प्रकारचा हा प्रश्न दिसून येतो. रहमत अली चौधरी, इक्बाल मोहम्मद अली आणि त्याचबरोबर लॉर्ड कर्झन. आता बघा 1930चा आहे, त्यामुळे लॉर्ड कर्झनचा कार्यक्रम काय विषय नाहीये, कारण लॉर्ड कर्झन माहिती आहे आपल्याला 1905-6 पर्यंतच होता भारताचा व्हॉइसरॉय म्हणून, त्यामुळे त्याचा कार्यक्रम संपलाय. त्यामुळे याचं आणि याचा काय संबंध नाही. जेव्हा लक्षात घ्या डेट येतात ना तेव्हा एलिमिनेशन मेथड करा आणि पर्याय रद्द करून टाका. आता बघा इथं जर याचं राईट आन्सर जर आपण पाहिलं तर त्याचा राईट आन्सर आहे मोहम्मद इक्बाल. इक्बाल हे राईट आन्सर आहे. आता इक्बालनी काय केलं बघा, याची थोडीशी क्रोनॉलॉजी मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. बघा काय नेमकी क्रोनॉलॉजी आहे. बघा भारतामध्ये सायमन कमिशन या ठिकाणी आला होता. सायमन कमिशनचं आगमन 1928च्या दरम्यान या ठिकाणी झालं. बघा 28च्या दरम्यान सायमन भारतात आला. सायमनला आपण गो बॅक म्हटलो, त्याला काळे झेंडे दाखवले, तो परत गेला. का बरं? कारण एकही भारतीय सदस्य सायमनमध्ये नव्हता. ठीक आहे, सायमन कमिशन भारतात आल्यामुळं लॉर्ड बर्कनहेडनं ब्रिटनच्या संसद भारतीय लोकांचा निषेध केला आणि ते असं म्हणतात की भारतामध्ये सायमन एक नवा कायदा भारतीयांना बनवून देण्यासाठी आला होता, मात्र भारतामध्ये ऐक्य नाहीये, भारतामध्ये असा कोणताही एक राजकीय पक्ष नाही जो संपूर्ण भारतीयांचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यामुळं भारतीय लोक संघटित नाही आणि ते स्वतः संविधान निर्माण करू शकत नाही. ही भूमिका लॉर्ड बर्कनहेडनी मांडली आणि मग त्या भूमिकेला चॅलेंज म्हणून या ठिकाणी ऑल इंडिया पार्टी कॉन्फरन्स आयोजित केली आणि त्या ऑल इंडिया पार्टी कॉन्फरन्समध्ये नेहरू रिपोर्ट या ठिकाणी मांडला गेला. ठीक आहे ना, नेहरू रिपोर्ट हा इथे या ठिकाणी मांडला गेला 1928च्या डिसेंबर महिन्यामध्ये. डिसेंबर 1928 ला नेहरू रिपोर्ट मांडला. आता त्या नेहरू रिपोर्टला काउंटर करण्यासाठी या ठिकाणी बॅरिस्टर जिनानं 14 मागण्या ज्या आहेत तर त्या 14 मागण्या इथे या ठिकाणी मांडलेल्या आहेत असं दिसतं. जिना म्हणाले की आमच्या 14 मागण्या जर तुम्हाला मान्य असेल तरच आम्ही नेहरू रिपोर्ट या ठिकाणी स्वीकारतो, नाही तर तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघून घेतो. या प्रकारचा कार्यक्रम इथे या ठिकाणी होता. आणि मग त्यावेळेस नेहरू रिपोर्टला का बरं मुस्लिमांनी विरोध केला? कारण नेहरू रिपोर्टने स्वतंत्र मतदारसंघ नाकारला होता, राखीव मतदारसंघ अल्पसंख्याकांना द्या ही भूमिका या ठिकाणी घेतली होती. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. ते मुस्लिम पक्षाला या ठिकाणी अमान्य होतं. आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीमध्ये पाहायला असं भेटतं की काँग्रेस भारतीय मुस्लिमांना या ठिकाणी राजकीय अधिकार द्यायला तयार नाहीये हे मुस्लिमांना लक्षात आलं. आणि त्यामुळे डिसेंबर 1930 ला अलाहाबादमध्ये भरलेल्या मुस्लिम लीगच्या अधिवेशनाच्या वेळेस आगा खान तिसरे हे त्यावेळेसचे अध्यक्ष होते आणि त्या भाषणामध्ये या ठिकाणी या मोहम्मद इक्बाल जे होते त्या मोहम्मद इक्बालनं इथे या ठिकाणी काय केलं, इथे या ठिकाणी या प्रकारची भूमिका घेतली आणि त्यांनी भूमिका मांडली या ठिकाणी मुस्लिमांचं स्वतंत्र काय हवा, तर होमलँड या ठिकाणी हवा, या प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी घेतली गेली. ठीक आहे ना. तर मुस्लिमांचं स्वतंत्र होमलँड या ठिकाणी असलं पाहिजे या प्रकारची भूमिका मोहम्मद इक्बाल इथे या ठिकाणी मांडताना एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. इक्बाल इम्पॉर्टंट आहे. आता इक्बालचं काय इम्पॉर्टंट, इक्बालनं काय लिहिलं, तर इक्बालनं या ठिकाणी सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या प्रकारचं एक काव्य रचना इक्बालांची प्रसिद्ध आहे. जी काव्य रचना आपल्याला तराना ए हिंद या प्रकारच्या ग्रंथामध्ये पाहायला भेटते. ठीक आहे ना. तर तराना ए हिंद हा पण एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. तराना ए हिंद, ठीक आहे ना. तर हा पण ग्रंथ इम्पॉर्टंट आहे जो सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा 1904चा आहे तराना हिंद. मात्र तेच मोहम्मद इक्बाल जेव्हा या ठिकाणी अलाहाबादच्या मुस्लिम लीग अधिवेशनाचे अध्यक्ष बनले त्यावेळेस त्यांनी आपल्या अध्यक्ष भाषणावर त्या ठिकाणी मुस्लिम माणसासाठी स्वतंत्र होमलँड द्या, पाकिस्तान नाही बोलले मात्र होमलँड द्या अशी भूमिका घेतली. आता जेव्हा पहिल्यांदाच मुस्लिमांनी स्वतःचं स्वतंत्र राष्ट्र मागितलं, ही भूमिका 30 ला आली आणि मग त्या भूमिकेच्या आधारावर हे जे रहमत अली चौधरी दिसतात का, रहमत अली चौधरी, त्यांनी काय केलं, त्यांनी एक ग्रंथ लिहिला ज्या ग्रंथाचं नाव होतं now or never. त्या ग्रंथाचं नाव होतं now or never. आणि या ग्रंथामध्ये त्यांनी कोणी, रहमत अली चौधरीनं 1933 साली त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली, मुस्लिमांना जो स्वतंत्र राष्ट्र हवा आहे ते 5 राज्यांचा मिळून या ठिकाणी बनवा आणि त्याचं नाव ठेवा पाकिस्तान. ठीक आहे ना. अशा प्रकारची भूमिका कोणी मांडली, तर या रहमत अली चौधरी. मग त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं P for Punjab, A for Afghanistan, K for Kashmir, Sindh आणि त्याचबरोबर बलुचिस्तान, अशा 5 राज्यांचा मिळून त्या ठिकाणी पाकिस्तान निर्माण करा ही भूमिका मांडली रहमत अली. तर रहमत अलीने पहिल्यांदा पाकिस्तान हा 5 राज्यांचा मिळून असावा ही भूमिका मांडली आणि मुस्लिमांच्या स्वतंत्र स्टेट बद्दलची भूमिका सर्वप्रथम घेतली ती मोहम्मद इक्बाल यांनी घेतलेली आहे. नीट लक्षात असू द्या. चलो पुढे बघा, PSI पूर्व परीक्षा 2014चा प्रश्न आहे. मुस्लिम लीगनं मुक्ती दिन केव्हा साजरा केला? मुस्लिम लीगनं मुक्ती दिन केव्हा साजरा केला अशा प्रकारचा प्रश्न आहे. डे ऑफ डिलिव्हरन्स ज्याला म्हटलं जातं. काय? डे ऑफ डिलिव्हरन्स, नाव नीट लक्षात घ्या. आता 1926 मध्ये जेव्हा स्वराज्य पक्षानं प्रांतातील आपलं बहुमत गमावलं, 1929 मध्ये काँग्रेसने पूर्ण स्वराज्याची मागणी जाहीर केली. त्यानंतर 1932 मध्ये सरकारनं काँग्रेसला बेकायदा घोषित केले तेव्हा, आणि 1939 मध्ये द्वितीय जागतिक महायुद्धात भारताला ढकलले त्याचा निषेध म्हणून प्रांतातील काँग्रेसच्या मंत्र्यांनी राजीनामा दिले. अशा प्रकारचा पर्याय आहे. तर राईट आन्सर काय आहे? राईट आन्सर आहे 1939 ला. लक्षात घ्या. आता बघा इथे इम्पॉर्टंट मुद्दा काय आहे बघा, मुक्ती दिन हा साजरा का बरं केला गेला? पहिलं लक्षात घ्या की जेव्हा जागतिक महायुद्ध सुरू झालं होतं 1939 ला, भारताचे व्हॉइसरॉय होते लॉर्ड लिनलिथगो, त्यांनी भारतीय काँग्रेसला किंवा भारतीय लोकांना विश्वासात न घेता भारताचा पाठिंबा हा ब्रिटनला देऊ केला. तर हे झाल्यानंतर ब्रिटनला या ठिकाणी या पद्धतीचा राजीनामा, या पद्धतीचे पाठिंबा दिल्यानंतर काँग्रेसच्या मंत्रिमंडळानं आपलं जे 28 महिन्याचं सरकार या ठिकाणी होतं त्या 28 महिन्याच्या सरकाराचा राजीनामा दिला, म्हणजे मंत्रिमंडळाचे राजीनामे इथे झाले आणि त्या मंत्रिमंडळाच्या निषेधार्थ ते राजीनामा या ठिकाणी दिले. त्यामुळं डे ऑफ डिलिव्हरन्स मुक्ती दिन इथे या ठिकाणी सेलिब्रेट केले गेले. त्याची डेट पण लक्षात घ्या, 22 डिसेंबर आहे बरं का. तर 22 डिसेंबर 1939 ला हा डे ऑफ डिलिव्हरन्स जो आहे तो इथे या ठिकाणी सेलिब्रेट केला गेला मुस्लिम लीगच्या वतीनं. आणि लक्षात असू द्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षानं देखील जो इंडिपेंडंट लेबर पार्टी होता त्यानं देखील या प्रकारच्या डे ऑफ डिलिव्हरन्सला सपोर्ट केला, पाठिंबा दिला. का बरं केला, याचं काय कारण आहे? तर त्यांना माहिती आहे की 1937च्या निवडणुका म्हणजे मुस्लिम लीगचा पण आरोप होता आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा पण आरोप होता की 1937च्या निवडणुका या निपक्षपाती झाल्या नाही, यामध्ये भांडवलदारांचा पैसा काँग्रेसनं वोट बँक मिळवण्यासाठी या ठिकाणी खर्च केलेला आहे आणि त्यामुळं 37ची निवडणूक ही या ठिकाणी निपक्षपाती लढवली गेली नाही. कपट कारस्थान करून भांडवलदारांचा पैसा घेऊन भारतीय लोकांमध्ये त्या पैशाचं वाटप करून तिथे या ठिकाणी त्या प्रकारचा लोक निवडून आलेले आहेत असा आरोप केला गेला होता. म्हणून मग बरं झालं यांनी या ठिकाणी राजीनामे दिले, म्हणून मुक्ती दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला गेला. मुद्दा लक्षात असू द्या, ठीक आहे ना. चलो पुढचा प्रश्न पाहूया आपण. PSI पूर्व परीक्षा 2012चा क्वेश्चन आहे. मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली, आहे की नाही? यापूर्वी काय प्रश्न आला आणि आता बघा काय प्रश्न. मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? कुठे झाली तर ढाक्यामध्ये झाली. डेट काय? तर 30 डिसेंबर, 30 डिसेंबर सन 1906 ही डेट आहे मुस्लिम लीगच्या स्थापनेची ढाक्यामध्ये. कोण कोण याच्या पहिला अध्यक्ष कोण होता? आगा खान सेकंड. कोणी कोणी स्थापन केली? सलीमुल्लाह, त्याचबरोबर या ठिकाणी मोहसिन उल मुल्क आणि वकार उल मुल्क, ठीक आहे ना. आता लक्षात घ्या, हे जे सलीमुल्लाह जे आहे ना ते इम्पॉर्टंट आहे आपल्याला. सलीमुल्लाह त्यांच्यावर प्रश्न विचारले जातील.
या सलीमुल्लाह यांनी मुस्लिमांना राजकीय दृष्ट्या संघटित करण्यासाठी मुस्लिम कॉन्फेडरन्सीची स्थापना केली होती. ठीक आहे ना. यावर एकदा राज्यसेवेने प्रश्न विचारला होता की मुस्लिम कॉन्फेडरन्सीची स्थापना कोणी केली, तर उत्तर या ठिकाणी लक्षात ठेवा, मुस्लिम कॉन्फेडरन्सीची स्थापना कोणी केली तर ते सलीमुल्लाह जे आहे यांनी त्या ठिकाणी केलेले आहे. हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे ना. तर खूप इम्पॉर्टंट हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. सय्यद अली माहिती का? सय्यद अली नावाचे एक व्यक्ती होते या सगळ्या परिस्थितीमध्ये. यांनी हे जे सय्यद अली जे आहे यांनी 1908 साली लक्षात घ्या, पाकिस्तानमध्ये या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना केली, सॉरी इंग्लंडमध्ये या ठिकाणी यांनी मुस्लिम लीगची स्थापना केली. कुठे? 1908 ला सय्यद अलीने. ठीक आहे ना. मीर सय्यद अली असं यांचं नाव आहे. आता हे मीर सय्यद अली 1908 ला इंग्लंडमध्ये जातात आणि तिथं ते या प्रकारची स्थापना करतायत. ठीक आहे ना. हा पण प्रश्न आहे, लंडनमध्ये मुस्लिम लीगची स्थापना 1908 ला कोणी केली? मीर सय्यद अली. नाव नीट लक्षात असू द्या, प्रश्न इथे पण विचारले जाऊ शकतात. ठीक आहे ना. हा, या पद्धतीचा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. नीट समजून घ्या. पुढे पाहूया आपण. सहाय्यक पूर्व 2012चा क्वेश्चन आहे बघा. सहाय्यक पूर्व परीक्षा 2012, लॉर्ड मिंटो याच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना 1906 मध्ये या ठिकाणी स्थापन झाली? आता बघा 2012चा क्वेश्चन आहे, मात्र या क्वेश्चन मधनं काहीतरी घेण्यासारखं आहे आपल्याला. असं समजू नका की ते 12च्या प्रश्नाचे काय उपयोग नाही, एकदम सोपे सोपे प्रश्न असतात. त्या संदर्भात काय इम्पॉर्टंट आहे ते पण मी तुम्हाला सांगतो बघा. आपले लेक्चर का बरं पाहायचे, आपल्या बॅच का बरं परचेस करायचं, याचं कारण आहे की आपण त्याची पूर्णपणे पार्श्वभूमी सांगतो, जे पार्श्वभूमीवर प्रश्न भविष्यामध्ये विचारले जातात. इथं म्हणले लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना स्थापन झाली 1906 ला? तर साहजिकच आपल्याला माहिती आहे मुस्लिम लीगची स्थापना या ठिकाणी मिंटोच्या प्रोत्साहनामुळे झाला. तर नेमकं घडलं होतं ते समजून घ्या. लक्षात घ्या, सन 1899 ला लॉर्ड कर्झनने एक समिती गठीत केली जिचं नाव होतं अरुंडेल समिती. अरुंडेल समिती ही लॉर्ड कर्झननं त्या काळामध्ये गठीत केली होती. या समितीचा मुख्य उद्देश काय होता? तर भारतीयांना राजकीय हक्क अधिकार देणं किंवा भारतात राजकीय सुधारणा घडवून आणणं हा याचा उद्देश होता. लक्षात घ्या, या अरुंडेल समितीनं आपला रिपोर्ट ऑगस्ट 1906 ला या ठिकाणी जारी केला आणि त्या रिपोर्टमध्ये पहिल्यांदाच भूमिका मांडली गेली की मुस्लिमांना त्यांचं राजकीय महत्व लक्षात घेता, मुस्लिमांना त्यांचं राजकीय महत्व लक्षात घेता त्यांना स्वतंत्र मतदारसंघ दिला पाहिजे, ही भूमिका घेतली गेली या अरुंडेल समितीच्या माध्यमातून. मुस्लिमांना त्यांचं राजकीय महत्व लक्षात घेऊन त्यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याची पहिल्यांदा घोषणा कुठे केली असेल? अरुंडेल समितीला. आता बघा, स्वतंत्र मतदारसंघाची भूमिका इथे या ठिकाणी अरुंडेल समितीनं घेतल्यानंतर झालं असं, आगा खान सेकंडच्या नेतृत्वाखाली सिमलामध्ये ऑक्टोबर 1906ला, शिमलामध्ये ऑक्टोबर 1906ला 31 मुस्लिम लोकांचं एक शिष्टमंडळ मिंटोला भेटायला गेलं, जे त्यावेळेसचे कोण होते? भारताचे व्हॉइसराय होते, मोर्ले मिंटो होते. मोर्ले हे भारत मंत्री होते आणि हे मिंटो व्हॉइसराय होते. आणि मग त्यांना भेटायला गेलं आणि त्यांना या आगा खानच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळाने सांगितलं, त्या ठिकाणी अरुण्य समितीनं जे मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ द्या ही जी भूमिका घेतलेली आहे ती येत्या कायद्यामध्ये तुम्ही या ठिकाणी समाविष्ट करा. तेव्हा हे मिंटो म्हणाले, ठीक आहे, मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळेल, परंतु मुस्लिमांचा स्वतःचा राजकीय पक्ष आहे का की ज्याचा फायदा त्यांना मिळेल? तर मुस्लिमांचा स्वतंत्र राजकीय पक्ष नव्हता. म्हणून मग हे आगा खान सेकंड जे आहे त्यांना हे लक्षात आलं की मुस्लिमांचा स्वतंत्र राजकीय पक्ष स्थापन करणं गरजेचं आहे. आणि मग त्यामुळं मुस्लिम कॉन्फडरन्सीची स्थापना आहे आणि मग मुस्लिम शिक्षण परिषद जी आहे तर त्या मुस्लिम शिक्षण परिषदेचं 20वं अधिवेशन भरलं ढाक्याला. त्यावेळेस या ठिकाणी सगळ्या भारतातल्या बुद्धिजीवी मुस्लिमांना संघटित करून बोलवलं गेलं आणि मग तिथं 30 डिसेंबर 1906ला मुस्लिम लीगची स्थापना झाली. म्हणजे यानं प्रोत्साहन दिलेलं होतं मिंटोनं. आणि त्या मुस्लिम लीगचा उद्देश काय होता? नेशन विदिन नेशन निर्माण करणं. भारत एक राष्ट्र आहे, त्यामध्ये मुस्लिमांचं स्वतंत्र राष्ट्र निर्माण करणं या प्रकारचा उद्देश या ठिकाणी होता. नेशन विदिन नेशन निर्माण करण्यासाठी मुस्लिम लीगची स्थापना इथं झाली. मुस्लिमांचं सारं हितसंबंध या ठिकाणी हितसंबंध राखणं, राजकीय हक्क अधिकार मुस्लिमांना देणे, हे तीन महत्वाचे उद्देश घेऊन मुस्लिम लीगची स्थापना होते. आणि मग याचे अध्यक्ष आगा खान सेकंडला केलं गेलं, जे शिष्टमंडळ घेऊन तिकडे या ठिकाणी शिमला परिषदेला गेले होते. तर या पद्धतीचा हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या, ठीक आहे ना? येस. तर मित्रांनो थांबूया मग आपण आज इथे. हे सगळे टॉपिक कंबाईनच्या पेपरशी संबंधित जेवढे होते ते मी घेतले, त्याचं एक्सप्लेनेशन पण तुम्हाला दिलं. लेक्चर कसं वाटलं जरूर अभिप्राय द्या. धन्यवाद. Thank you very much.